दहशतवाद्यांनी पहलगाममध्ये नरसंहार केला. त्यानंतर देशभरात संतापाच्या लाटा उसळल्या. मात्र शेवटी भारताने पाकिस्तानला ठोकलंच. पण यावेळी फक्त बॉम्ब नव्हते, तर यावेळी पायलट सीटवर होत्या दोन नारी शक्ती, कर्नल Sophia Qureshi आणि विंग कमांडर Vyomika Singh यांनी पाकिस्तानचा दहशतवादीचा बुरखा फाडून अक्षरशः मोकळा केलाय आणि तेही पुराव्यासकट. आज सकाळी दहा वाजता प्रेस कॉन्फरन्स दरम्यान त्यांनी सविस्तर माहिती दिली. तारीख होती बावीस एप्रिल, ठिकाण पहलगाम. दहशतवाद्यांनी सव्वीस पर्यटकांना ठार मारलं होतं आणि विशेष म्हणजे त्यामध्ये एकाही जवानावरती किंवा सुरक्षा दलावरती हल्ला केला नव्हता, तर थेट निष्पाप पर्यटकांवरती हल्ला केला होता. आणि पुन्हा एकदा पाकिस्तानची T R P F नावाची लष्कर बुटकी शाखा समोर येऊन त्यांनी ही जबाबदारी स्वीकारली होती. हल्ल्याला पंधरा दिवस होऊनही हल्लेखोर दहशतवादी पाकिस्तानमध्ये असताना देखील पाकिस्तान मात्र गप्प होता. ना त्यांनी कोणता खेद व्यक्त केला, ना कोणती कारवाई केली. उलट भारतालाच धमक्या देण्याचं काम त्यांनी केलं. मग भारतानेही ठरवलं, आता फक्त शब्द नव्हे तर आता थेट हल्ला होईल. आणि तिथूनच सुरू झालं Operation Sindoor. भारतीय लष्कर, एअरफोर्स आणि गुप्तचर यंत्रणांनी एकत्र येऊन एकाच रात्रीत पाकिस्तानातील नऊ दहशतवादी तळे उद्ध्वस्त केले. कर्नल Sophia Qureshi म्हणतात की हे फक्त हल्ले नव्हते, हे न्यायासाठी सर्जिकल स्ट्राईक होते. त्यांनी हेही सांगितलं की हल्ले कोठे झाले, तर Kotli Abbas म्हणजेच पंधराशे दहशतवाद्यांचं ट्रेनिंग कॅम्प असणाऱ्या ठिकाणी हल्ला करण्यात आला. तसंच बहावलपूर आणि महमुना झोया म्हणजेच जैश आणि लष्कराचे अड्डे होय. Marqaz Tayyaba जिथे अजमल कसाब सारख्या आतंकवाद्यांना घडवण्यात येत होतं. परंतु विशेष म्हणजे या संपूर्ण हल्ल्यामध्ये सगळीकडे निशाणावरती होते ते फक्त टेररिस्ट. ना एकाही सामान्य नागरिकाचा मृत्यू झाला, ना लष्करी तळाला इजा झाली. फक्त दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला यामध्ये. विंग कमांडर Vyomika Singh सांगतात की हे केवळ लढा नव्हता, हे पाकिस्तानच्या खोट्या प्रतिमेचा सर्जिकल स्ट्राईक होता. त्यांनी फोटोही दाखवले, सॅटेलाइटच्या इमेजेस दाखवल्या आणि पाकिस्तानला जागतिक मंचावर दहशतवाद्यांचा होस्ट म्हणून पुन्हा एकदा बेनकाब केलं. आपल्या ह्या एअर स्ट्राईक नंतर पाकिस्तानने नेहमीच्या सवयीप्रमाणे पुन्हा एकदा रडणं चालू केलं आहे, दहशतवाद्यांचा आमच्याशी संबंध नाही म्हणत. मग अशात प्रश्न पडतो की मग कसाब कुठं शिकला आणि मुरिदके कुणाचे? तसंच कोटली अब्बासमध्ये पंधराशे लोक कुणाला साखर पाणी पाजत होते? हे सर्व घडत होतं त्यांच्याच पाकिस्तानमध्ये, परंतु ते मान्य करायला काही अजूनही तयार नाहीत. विशेष म्हणजे यावेळी फक्त भारताकडे बॉम्ब नव्हते, तर यावेळी प्रूफ देखील होते. भारतीय नारी शक्तीने यावेळी शत्रूला जगासमोर उघडं केलं आहे. ताकद ही डोक्याने वापरली तर युद्ध जिंकता येतं आणि इतिहासही घडवता येतो, हेच यातून दिसतंय. तर मित्र, हेच होतं Operation Sindoor. पाकिस्तानच्या दहशतवादी रंगाला भारताच्या वीरांगनांनी चिखलात लोटलं, ज्यांचं विमान आकाशात आहे आणि नजर देशाच्या सन्मानावर. मित्र, कमेंट करून आपलं मत नक्की कळवा. ही कारवाई योग्य होती का आणि आता पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय स्तरावर वठणीवर कसं आणता येईल? तसंच हा व्हिडिओ शेअर करा, कारण देशाचं बळ हे माहितीच्या आधारावर उभं राहतं. म्हणूनच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपला युट्यूब चॅनल महाराष्ट्र लाईव्हला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय हिंद.